निंबोरा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 24 एप्रिल रोजी एक चोरीचा गुन्हा दाखल झाला होता आणि 10 जून रोजी पण एक चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यामध्ये एकूण 5 म्हैसी चोरी झाल्या होत्या आणि ह्या गुन्ह्याचा तपास निंबोरा पोलीस स्टेशनचा प्रभारी अधिकारी हरिदास बचोरे आणि त्यांचा पूर्ण सहकारी तपास करत होता. तपासादरम्यान काही CCTV आणि तांत्रिक माहिती एका संशयित आरोपींना निष्पन्न केलं. ते संशयित आरोपी तुकाराम रुमाल सिंग बरेला, राहणारे बुरहानपूर, हा फैजपूरमध्ये आला म्हणून माहिती पडल्यावर फैजपूरचा टीमचा सहकार्याने या आरोपींना अटक केलं आणि या आरोपींकडनं विचारपूस केलं. आणखीन काय आरोपी निष्पन्न झाला, त्या आरोपींपैकी धर्मेंद्र दूरसिंग बरेला, राहणारा खांडवा, शांताराम बिल्लरसिंग बरेला, राहणारे बुरहानपूर, सुभाष प्रताप निंगवाल, राहणारे बुरहानपूर, मस्तीराम काशीराम बरेला, राहणारे रावेर, अशा आरोपींना 5 आरोपींना अटक केला आणि या आरोपींकडनं 11 म्हैशी, 2 बोलेरो आणि 2 मोटरसायकल अशा जप्त केलेल्या आहे आणि जप्त केलेल्या मुद्देमालांचा किंमत आहे अंदाजे 16 लाख रुपये. आणि ह्याच्यामध्ये जे दुसरा आरोपी होता धर्मेंद्र दूरसिंग बरेला, ह्याच्या विरोधात 14 गुन्हे अलग अलग ठिकाणी त्यांचा जुने गुन्हे दाखल आहेत आणि हा पंधारा पोलीस स्टेशन खांडवा हिस्ट्री शीटर आहे आणि हा 4 जिल्हा मध्य प्रदेशमध्ये 4 जिल्ह्यामधून ते तडीपार आहे. आणि ह्या आरोपींना अटक केल्यानंतर आपल्याला 10 गुन्हा उघडकीस आणलेला आहे. निंबोराचा 2 गुन्हे, फैजपूर पोलीस स्टेशनच्या 3 गुन्हे, मुक्ताईनगर पोलीस स्टेशनचे 2 गुन्हा, रावेर पोलीस स्टेशनचे 1 गुन्हे, सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशन छत्रपती संभाजीनगरचा त्याच्यातला 1 गुन्हा आणि पंधाना पोलीस स्टेशनचा 1 गुन्हा, अशा 10 गुन्हा उघडकीस आणलेला आहे. भडगाव पोलीस स्टेशन अंतर्गत विद्यानगरमध्ये 12 डिसेंबर 2023 रोजी सकाळी अंदाजे 5 ते 7 वाजता एक घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. त्या घरफोडीतल्या गुन्ह्यामध्ये 10,86,400 रुपयाचा मुद्देमाल गेले होते. त्यानंतर म्हणजे त्याचा तपास PSI Shekhar Domale यांनी करत होते आणि त्यांना तपासादरम्यान हा गुन्ह्यामधला आरोपी वर्धामध्ये अटक करण्यात आलेला आहे अशा त्यांना माहिती पडल्यावर वर्धाकडनं त्यांनी ह्या आरोपींना वर्क करून घेतला आणि या आरोपींना 25 जून तारीख कोर्टामध्ये प्रोड्यूस केलं आणि त्यांचा 7 दिवसाचा पोलीस कस्टडी घेतलं होतं.
आणि त्यांच्याकडनं विचारपूसमध्ये त्यांनी या गुन्ह्यातला कबुली दिलं आणि या गुन्ह्यामधला मुद्देमाल जे सोनं होतं आणि चांदी होत्या ते रायपूरमध्ये एका सोनाराकडं त्यांनी विकले अशी माहिती दिलं. आपलं पोलीस टीम रायपूरकडे गेलं आणि तिकडं सोनाराकडनं 120 ग्राम सोनं जप्त करण्यात आलेलं आहे. एकूण किंमत आहे जप्ती मुद्देमालाचा 8,64,000 रुपयाचा, म्हणजे 80%पेक्षा जास्त मुद्देमाल त्यांनी जप्त करण्यात आलेला आहे. ही जे गुन्ह्यामधला आरोपी आहे प्रशांत काशीनाथ करोशी, वय 38 वर्ष, हा राहणार आहे करवीर कोल्हापूरचा आहे. यांचं हा आंतरराज्य घरफोडी करणारे आरोपी आहे. ह्यांच्या विरुद्धात 54पेक्षा जास्त गुन्हा दाखल आहे. अशा आरोपी आहे, अट्टल आरोपी आहे. शहापूर गाव या गावामध्ये आज सकाळी 10:30 वाजता एक खुनीचं प्रकरण झालं होतं. त्या खुनीच्या प्रकरणामध्ये महिला संगीता पिराजी शिंदे, वय 36 वर्ष, त्यांचा खून केलं होतं. या महिलांचा नवरा आहे, 5-6 वर्षापूर्वी तो सोडून गेला होता आणि मागील 2-3 वर्षापासून एक किरण संजय कोहली, वय 26 वर्ष, यांच्यासोबत राहायचा आणि त्यांना वारंवार वादविवाद व्हायचा आणि 2 दिवसापूर्वी पण त्यांना वाद झाले होते. उकलते पाणी त्या आरोपींवरती टाकले होते आणि आरोपींचं आईला पण काही शिव्या दिल्या होत्या. आज सकाळी परत काय भांडण झालं, या भांडणावरून दगडाने भांडण झाल्यानंतर आरोपींनी दगडाने मारून संगीता शिंदेला मर्डर करण्यात आलेला आहे. आणि ह्या मर्डर केल्यानंतर शेजारच्या लोकांना आवाज आला होता आणि ते गावातला पोलीस पाटले पोलिसांना कळवलं आहे आणि नंतर त्या आरोपी त्या जागावरून पळून गेला होता तालेगावकडं आणि तालेगावकडनं म्हणजे आरोपींना पोलीस पार्टी अटक करण्यात आलेलं आहे.